हे काढून टाका, हे फाडून टाका, तेवढं एक अजिबात नाही. हे बुलढाण्याचे SP मी बोलतो आणि त्यांना निवेदन पाठवतो. हे मला फक्त देऊन दे.
ठीक ठीक ठीक.
हो हो
हो सर, आज आपण जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे. काय नेमके मुद्दे होते? थोडं खाली घ्या. हो.
आजपासून भोंगामुक्त Maharashtra अभियान तथा पाठपुरावा मी चालू केला आहे. भोंगामुक्त मुंबई झालं. मुंबई पोलिसांनी 1500 बेकायदेशीर भोंगे मशिदीवरून खाली उतरवले, उतरायला लावले. आता Maharashtra त पण ठिकठिकाणी मशिदी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता दिवसात रोज 5 वेळा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णयाचा भंग करतात. मी SP साहेबांना विनंती केली आहे की मुंबई कमिशनरनी जशी मोहीम राबवली तशी आपण बुलढाणा जिल्ह्यात राबवावी.
सर, ते अजित पवार.
जिल्हाधिकारीकडे आम्ही जे बांगलादेशी, रोहिंग्या, घुसखोर, अपात्र लोकांनी मोठ्या प्रमाणात 2024 मध्ये खोटे कागदपत्र दाखल करून जे जन्म प्रमाणपत्र मिळवलं, बुलढाणा जिल्ह्यात नायब तहसीलदारनी 300हून अधिक असं बेकायदेशीर आदेश दिले आहेत. ते रद्द करण्याचे मंत्रालयाने निर्देश दिल्यानंतर आजपर्यंत एकही या 1300 लोकांचा प्रमाणपत्र परत घेण्यात आलेलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमधून 1 वर्षहून अधिक वयाच्या लोकांचं नाव, म्हणजे 1 वर्ष असेल 41 वर्ष, बेकायदेशीररित्या, उदाहरण मलकापूरमध्ये 1426 असं बेकायदेशीर नोंदी घेण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की फार गंभीर बाब आहे. त्यांनी मान्य केलं आहे की आजपासून ते डे टू डे हे सगळे नावं रद्द करण्याचं काम हातात घेणार.
साहेब, हसन मुश्रीफांना क्लीन चिट देण्यात आली आहे.
ते तर राज्य सरकारने दिली ना, ते देवेंद्र
साहेब, जन्म प्रमाणपत्रामध्ये JFC पण खूप प्रमाणपत्र आहे.
वैभव नाईक म्हणतात या बातमी, वैभव नाईक असं म्हणतात की किरीट सोमय्या यांना या बातमीची खबर आहे का?
एकच सेकंद.
आता देवेंद्र फडणवीस आणि सरकार आणि न्यायालय, आम्ही आमचं काम केलं, न्यायालयाने काय करावं या संबंधात किरीट सोमय्या काय करू शकत नाही.
JMFC ने देखील खूप जन्म प्रमाणपत्र दिलेले आहे, टायमा उभं करून अशा प्रकारचे नावं म्हणजे नोंदवले गेलेले आहेत, त्याच्याबद्दल काय?
मुद्दा असा आहे की आज SP असो की जिल्हाधिकारी, त्यानंतर रजिस्ट्रार, सगळ्यांची तिथल्या तिथून चर्चा करून दिली. एक आठवड्यानंतर मी आता पाठपुरावा घेणार की जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली, या सगळ्यांची चौकशी आणि कारवाई होणार.
वेगळी यंत्रणा तयार करायला पाहिजे का जन्मदाखला देण्यासाठी?
टोटल किती बांगलादेशी वगैरे आपल्या हिशोबाने आहे बुलढाण्यामध्ये सर?
आता Maharashtra त 2,24,000 2024 मध्ये अर्ज केले, त्यापैकी मोर दॅन 2 लाख यांनी कागदपत्र दिलेले नाही किंवा खोटे कागदपत्र दिले आहे, फसवाफसवी केलेली आहे. या सगळ्यांचं पुनर्निरीक्षण आणि रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
साहेब,
आपल्याला मी एकदा सांगतो की Maharashtra सरकारने ही मोहीम सुरू केल्यानंतर 2025 मध्ये 25 अर्ज सुद्धा आलेले नाही. 2024 मध्ये 2,24,000 आले होते.
ते बुलढाणा जिल्ह्याच्या हिशोबाने किती आहे?
बुलढाण्यात आजचा की एक तर 13 नायब तहसीलदारांनी दिलेले आदेश रद्द करायचे होते, त्यात एकाचही प्रमाणपत्र आलेले नाहीये. परत फक्त मलकापूर हॉस्पिटलमधून बेकायदेशीररित्या 1 वर्षापेक्षा अधिक वयाचे ज्यांना न्यायालयात ऑर्डर घ्यायला यांनी डायरेक्ट दिले आहेत. आता त्याची चौकशी आजपासून सुरू होत आहे.
साहेब, अजित पवारांनी आपण ते भोंगेच्या मॅटरमध्ये आपण इंटरफेअर करू नये असं काही आपल्याला काही सूचना दिल्या आहेत?
Maharashtra ची युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा किंवा प्रदूषण विरोधी कायदा हे राजीव गांधीच्या सरकारने 1987 मध्ये आणला आणि ध्वनी प्रदूषण हे अटल बिहारी वाजपेयी सरकारने 2002 मध्ये त्याचे नियम प्रसिद्ध केले. गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, परंतु एकाही मस्जिदीने Maharashtra त आजपर्यंत 5-5 वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही आणि म्हणून न्यायालयाने खूप कडक ताशेरे झाडले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. Maharashtra त सगळ्यांना कायदा लागू पडणार. काही नेते, राजकीय नेते हे दादागिरी करत असणार तर ते चालणार नाही. अनधिकृत भोंगे बंद मुंबईत झाले आहेत, Maharashtra त होणार.
अबू आझमी म्हणताय की दिंडीमुळे जाम होतो.
बहुतेक त्यांनी माफी मागितली.
साहेब, एकच प्रश्न होता.
ने कल घोषित किया कि मुंबई में 90% से ज्यादा मस्जिद के अनधिकृत भोंगे, बड़े लाउडस्पीकर निकाल दिए गए, 1500 लाउडस्पीकर निकाल दिए। मुंबई उच्च न्यायालय के निर्णय और हमारी मुहिम के कारण मुंबई अब भोंगा मुक्त, मस्जिदों के 5 बार अनधिकृत लाउडस्पीकर का बजना बंद हो गया है। आज मैंने BULDHANA police superintendent SP से मुलाकात की है। मुंबई भोंगा मुक्त लाउडस्पीकर मुक्त हो गया। अब आज से Maharashtra भोंगा लाउडस्पीकर मुक्त करने की मुहिम की शुरुआत की है। अभी BULDHANA SP को निवेदन दिया, आज शाम को अकोला एसपी को निवेदन दूंगा। Maharashtra में सभी के लिए एक ही कानून लागू होगा। गए 25 साल से एक भी मस्जिद ने लाउडस्पीकर की परमिशन नहीं ली है। अब परमिशन मिलेगी, बॉक्स स्पीकर की मिलेगी, 15 इंच बाय 10 इंच। कोई भी पॉलिटिकल लीडर कितना भी धमकियां किरीट सोमय्या दे, वही किरीट सोमय्या धमकियों से डरने वाला नहीं है। कानून सबके लिए बराबर।
सर, ही मोहीम चालू करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यापासून सुरुवात काय केली, काही विशेष महत्व?
मुंबईत काल पोलीस कमिटीने घोषित केलं आणि Maharashtra सरकारने पण स्पष्टपणे सांगितलं की जो भारत सरकारचा कायदा आहे, जो मुंबई उच्च न्यायालयाने निर्देश दिलाय, त्याची अंमलबजावणी मुंबईत सफलतापूर्वक झाली. म्हणून मुंबईत जर पोलीस हे करू शकते तर बुलढाण्यात का नाही, पुण्यात का नाही, नाशिकमध्ये काय, सगळ्या ठिकाणी मशिदीवरचे अनधिकृत भोंगे खाली येणार.
डिप्टी सीएम अजित पवार ने कहा है कि किरीट सोमैया जी ने मस्जिद में नहीं जाना चाहिए.
भैया, भोंगा मुक्त मुंबई अब Maharashtra होगा. उसके लिए कोई शिकायत करता, जो मस्जिद के सामने रहता है, रोज उसको परेशानी झेलनी पड़ती है, वो अगर वीडियो निकालता है, वो उसकी शिकायत करता है या वो मुझे मिलने के लिए कहता है, तो किरीट सोमय्या उसकी बात जरूर सुनेंगे. Maharashtra सरकार, मैं कह रहा हूं सरकार, सरकार में सब आते हैं, सबने स्पष्ट कहा है, मुख्यमंत्री हो, उप मुख्यमंत्री, मुंबई उच्च न्यायालय के निर्णय का पालन होगा.